नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण विदर्भ स्पेशल मस्त खमंग आणि पौष्टिक जिभेची चव वाढवणारे कढी गोळे करणार आहोत. घरामध्ये भाजीला काहीच नाही किंवा नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. चवीला खूपच मस्त चविष्ट अशी आहे. शिवाय एखाद्या वेळेस आपल्या तोंडाला चव वगैरे राहत नाही त्यावेळेस ही रेसिपी तुम्ही नक्की करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर चार व्यक्तीसाठी आपण हे कढी गोळे करणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूर डाळ व अर्धी वाटी चण्याची डाळ दोन ते तीन तास भिजवून घेतली आहे. डाळ मस्त अशी भिजली आहे. आता यामधलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. डाळीचं पाणी पूर्णपणे निथळलं की डाळ मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायची. यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा जिरे, छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद आणि तीन ते चार हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मिरचीचे अशा पद्धतीने तुकडे करून यामध्ये टाकायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. आता याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही न घालता मस्त रवाळसर ही डाळ आपण वाटून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीची रवाळसर अशी डाळ वाटून घेतली आहे. खूप जास्त बारीक नाही वाटायची. आता आपले गोळे मस्त मऊ यावे त्यासाठी यामध्ये एक टेबलस्पून तेल आणि बाइंडिंगसाठी दोन चमचे डाळीचं पीठ म्हणजे बेसन घातलं आहे. बेसनाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. बेसन फक्त दोनच चमचे घाला. बेसन जर जास्त झालं तर आपले गोळे खूप कडक होतात. आता यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे छोटे लिंबाएवढे गोळे करायचे आहेत. गोळे छोटेच करून घ्या कारण शिजल्यानंतर हे गोळे फुलतात. तर बघा, अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने याचे छोटे छोटे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने इथे याचे बारा ते तेरा गोळे तयार झालेले आहेत. आता आपली कढी मस्त चटकदार व्हावी त्यासाठी एक वाटण तयार करूया. त्यासाठी मी अर्धा चमचा भाजलेल्या मेथ्या, अर्धा चमचा जिरे, चार भाजलेली हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि चार ते पाच लसूण पाकळ्या. आता यामध्ये पाणी वगैरे काही न घालता मस्त बारीकसर असं याचं वाटण तयार करूया. तर बघा, अशा पद्धतीचं मस्त बारीकसर असं वाटण इथे मी करून घेतलं आहे. कढी करण्यासाठी इथे मी चार वाट्या थोडंसं आंबटसर असं ताक घेतलं आहे. यामधलं थोडंसं ताक एका भांड्यामध्ये टाकायचं. यामध्ये सुद्धा दोन चमचे डाळीचं पीठ म्हणजे बेसन. बेसन दोनच चमचे घाला कारण ही कढी आपल्याला पातळसर करायची आहे. तयार केलेलं वाटण यामध्ये टाकून व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या वगैरे काहीही राहिलं नाही पाहिजे. बेसन ताकामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की बाकीचं उरलेलं जे ताक आहे ते सुद्धा यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कढी करण्यासाठी ताक थोडंसं आंबटसर असायलाच पाहिजे तरच कढी छान होते. कढी करण्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घातलं आहे. कढी करण्यासाठी अजिबात जास्त तेल टाकायचं नाही. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. जिरे मोहरी मस्त अशी तडतडली की यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, एक चिमूटभर हिंग आणि छोट्या चमच्याने अगदी पाव चमचा एवढी हळद. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि तयार केलेलं ताका आणि बेसनाचं जे मिश्रण आहे ते यामध्ये ओतायचं आहे. बघा मस्त अशी खमंग फोडणी कढीला बसली पाहिजे, म्हणजे कढी मस्त चवदार होते. आता पुन्हा अर्धा ते पाऊण ग्लास पाणी मी यामध्ये घातलं आहे, चवीनुसार मीठ आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून कढीला एक उकळीपर्यंत कढी अशा पद्धतीने सतत हलवत राहायची आहे. कढी अशा पद्धतीची पातळसर करून घ्यायची आहे, कारण सुरुवातीला जर कढी घट्ट झाली तर यामध्ये गोळे टाकल्यानंतर ती जास्त घट्ट होते. त्यामध्ये सुरुवातीला पातळसर अशी कढी करून घ्या, म्हणजे गोळे टाकल्यावरती कढी आपली अगदी व्यवस्थित होते. तर अशा पद्धतीने सतत हलवत कढीला एक मस्त दणदणीत अशी उकळी काढायची आहे. तर बघा मीडियम गॅसवरती कढी सतत हलवत कढीला मस्त अशा पद्धतीने दणदणीत अशी उकळी काढून घेतली आहे. कढीला अशा पद्धतीची उकळी आली की नंतरच यामध्ये आपल्याला गोळे सोडायचे आहेत. हे गोळे जर आपण आधीच टाकले तर ते गोळे कढीमध्ये फुटू शकतात, त्यामुळे कढीला मस्त अशी उकळी येऊ द्या आणि तयार केलेले गोळे आता कढीमध्ये सोडायचे आहेत. कढीमध्ये गोळे टाकून घेतले की त्याच्यावरती झाकण वगैरे काही ठेवायचं नाही किंवा गोळ्याला हलवायचं सुद्धा नाही. अशाच पद्धतीने कढी मीडियम गॅसवर एक पाच ते सहा मिनिटे शिजवून घ्यायची आहे. तर बघा मीडियम गॅसवरती पाच ते सहा मिनिटे ही कढी शिजवून घेतली. तुम्ही इथे बघू शकता सगळे गोळे तरंगून वरती आले आहेत. बघा असे सगळे गोळे तरंगून वरती आले की पुन्हा एकदा सगळं हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा मीडियम गॅसवर पाच मिनिटे ही कढी आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा टोटल एक दहा ते अकरा मिनिटे ही कढी आपण शिजवून घेतली आणि आता आपले कढी गोळे मस्त असे शिजलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता सगळे गोळे कढीच्या वरती तरंगून आलेले आहेत. शिवाय कढीसुद्धा खूपच मस्त अशी झालेली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि कढीवरती बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. आपली कढी अजून जास्त चवदार व्हावी त्यासाठी आपण याच्यावरती टाकणार आहोत तडका. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक ते दीड चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये बारीक कापलेल्या चार ते पाच लसूण पाकळ्या, दोन लाल सुक्या मिरच्या आणि एक चिमूटभर हिंग व्यवस्थित अशा तळून घ्यायचे आहेत आणि नंतर यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हा मस्त खमंग असा तडका आपण कढीवरती ओतणार आहोत. हा तडका कढीवरती ओतल्याबरोबर वरतून झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून तडक्याचा पूर्ण फ्लेवर कढीमध्ये उतरला पाहिजे. दोन मिनिटे झाकण ठेवल्यावरती झाकण काढून घ्यायचं आहे आणि हा तडका कढीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. वाव, खूपच मस्त. तर आता हे कढी गोळे आपण सर्व करून घेऊया. हे कढी गोळे तुम्ही मस्त भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता किंवा ही कढी गोळे तसेही खायला खूपच छान लागतात. एखाद्या वेळेस आपल्या तोंडाला चव वगैरे राहत नाही त्यावेळेस हे कढी गोळे नक्की ट्राय करून बघा. बघा जिभेची चव वाढल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुम्हीसुद्धा हे कढी गोळे तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.